तर नमस्कार सगळ्यांना. आपण फाय ओ नाईन चौकातून थांबलेलो आहे. फाय ओ नाईन चौकातून ज्यावेळेस आपण विमाननगरमध्ये येतो संजय पार्कमधून, त्यामधून आपल्याला सांगायचं आहे की आता निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे. निवडणूक पंधरा तारखेला होणार आहे. पंधरा जानेवारीला मतदान आहे आणि सोळा तारखेला निकाल येणार आहे. तर आपल्याला करायचं काय? आपल्या भागातल्या नगरसेवक आपण निवडत असताना ह्या सगळ्या गोष्टी ज्या चेक करायच्या आहेत, त्याच्यामधलं सर्वप्रथम नागरिकांची आरोग्याची सुरक्षा ही सर्वात मोठी गरज आहे. संजय पार्क Pune केअरवरती मी बघितलं, संजय पार्क विमाननगरचे लोक कचरा देतात, कचरा देतात तर हा कचरा टाकते कोण संजय पार्कमध्ये? फाईव्ह ओ नाईन चौकातून आपण स्ट्रेट संजय पार्कला जेव्हा येतो आतमध्ये, तर हा तुम्ही बघू शकता, हा सगळा कचरा पडलेला असतो. सुरुवातीलाच संजय पार्कच्या एकदम सुरुवातीला कचरा पडलेला असतो. हे बघून घ्या तुम्ही सगळं. आता नगरसेवक येणार आहेत, हे सगळं लक्षात ठेवा तुम्ही. तुमचा निवडलेला नगरसेवक हे सगळं करतोय का? आता येतील, हे बघा, हे सगळे राडे रोडे कोण टाकते संजय पार्कमध्ये कचरा? जर लोक कचरा देतात तर हा कचरा टाकतंय कोण? हे लक्षात ठेवलं पाहिजे सगळ्यांनी. निगव निवडणुकीचं भोंगा वाजलेला आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. आता आपण आलेलो आहे विमाननगर सी सी डी चौक. हा दुसरा विमाननगरचे लोक पण देतात कचरा, पण हा सी सी डी चौकाचा भाग आहे. आता सी सी डी चौकाचा हा कोणार्क नगर भागामध्ये पूर्ण इथं हॉटेल असतात, रस्त्यावरती राडा रोडा पडलेला असतो सगळा. हे बघून घ्या तुम्ही. आता हे सगळ्या का बाटल्या बिटल्या फेकलेल्या, एकदम रात्रीचे नाईट नाईट आउट करणारी लोक आहे का, चहाच्या कप बीप बघा, एकदम सगळं राडा रोडा, इतकं गलिच्छ वातावरण आहे ना हे सगळं, इतकं गलिच्छ म्हणजे काय सांगण्याचंच नाही. बघा चहाचे कप बीप बघा बघा सगळा कचरा बिचरा पडलेला असतो, लाज पण वाटत नाही. लो इथले स्टँडर्ड लोक आहेत, ही स्टँडर्ड लोक म्हणायचं काय बघा बघा दा कप बीप सगळे पडलेले सगळं असले गलिच्छ वातावरण. निवडणूक आलेली आहे हे सगळं लक्षात ठेवा. भागातला नगरसेवक निवडताना आता विचार करून निवडा, पाचशे हजार रुपयाला विकले जाऊ नका. हे बघा, हे बघा, हे बघा, सगळं राडा रोडा, ऊसाच्या कांड्या खांबाला बांधलेल्या आहेत ऊसाच्या कांड्या. हा हे बघा, हे स्काय, हा स्काय क्रूजच्या समोर आहे बघा राडा सगळा, कप बीप सगळं पडलेलं असतं इथं सगळं. आता अजून भरपूर आहे बघा, हे बघा, हे बघा, हा, शाबाश, सगळा कचरा कुचरा एकदम थुकलेलं बिकलेलं एकदम बघा रस्त्यावरती आहे का, जाळायला मनाई असून सुद्धा जाळाजूळ करायला सुरुवात एकदम. हा शाबाश. हे बघा, हे बघा, पान बिटकं सगळं फेकून द्यायचं रस्त्यावर. कोणास नगरला, कोणास नगर सी सी डी चौकापासून कोणास नगरला चहाच्या टपऱ्या आणि ह्यांच्यातच सगळा राडा रोडा आहे, गलिच्छ वातावरण सगळं.